हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गावाकडील रेसिपी बनवणार आहोत. तर आंबट बेसन, त्यासाठी हे बघा चिंच आहे, चिंच मी फिलू लावलेले आहे. आता आंबट बेसन बनवायचं आहे, याचं पूर्ण गाळ काढून घ्यायचं आहे, पूर्ण असं व्यवस्थित धुवून आपल्याला चिंचेचं आंबट बेसन बनवणार आहोत. तर आता आपण फोडणी करू. तर गंजामध्ये बनवणार आहोत आपण बेसन. तर तेल तापायला ठेवलेलं आहे, दोन चम्मच तेल आहे आणि तेल तापलं पण त्यामध्ये थोडी आपण मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे, कारण त्याचा फ्लेवर उतरते आपल्या बेसनामध्ये. छान तडतडू द्यायचे आहे. आता आपण यामध्ये थोडं जिरं टाकायचं आहे, जिऱ्याला पण छान फुलू द्यायचं आहे. आता एक कट केलेला कांदा टाकायचा आहे, बारीक कट केलेला, आणि आता कांद्याला परतून घ्यायचं आहे. गावी अशी रेसिपी खूप जास्त चालते आणि ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत कशासोबत पण असं आंबट बेसन खूप जास्त चालते उन्हाळ्यामध्ये. तर आता याला छान लाल कलर येईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला दोन मिरची पण टाकायची आहे, हिरवी मिरची. हे बघा कांदा छान असा परतला गेला आहे. तर आपण त्यामध्ये आणखी दोन मिरची टाकू. मिरचीचा फ्लेवर छान उतरते आपल्या बेसनमध्ये. असं परतून घेऊ. आणखी मिरचीला पण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान परतल्या गेलेला आहे. आता तिखट आणि हळद आवडीनुसार, दोन ते तीन जणांचं बेसन आहे. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि आता गॅस स्लो करून द्यायचा आहे. आणि आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी टाकलेलं आहे, परतल्या गेलं सर्व मसाला आपला. तर आता यामध्ये आपण ते चिंचेचा गाळ काढला ते टाकायचं आहे बघा. आणि अर्जंट चिंच भिजवायची असेल तर ग गर थोडं कोमट पाणी करून चिंच भिजवायची आहे. आता मीठ टाकू चवीनुसार. नंतर आपल्याला बेसन असं वळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये भिजवून पण टाकत असते, पण ते टेस्टी नाही वाटत. आवडीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ पण टाकून झालेलं आहे. तर आपण यामध्ये आता बेसन असं वळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये टेस्टी वाटत नाही तर असंच वळून घ्यायचं आहे आणि थंड याच्यातच वळून घ्यायचं आहे. गरम पाणी जर आपण उकळी येऊ दे जर उकळी येऊन येऊ दिलं तर आपल्याला अशा गाठी गाठी बनते. तर आपण थंड पाण्यामध्येच असं वळून घ्यायचं आहे. नंतर छान याला शिजू द्यायचं आहे. जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
खूप छान वाटते आंबट आंबट. याच्यात टमाटर टाकायची जरूरत नाही आहे चिंच टाकल्यानंतर. आणि चिंचेऐवजी तुम्ही आंबा पण घेऊ शकता, आंबे क कैरी घेऊ शकता. आणखी टाकायचं आहे आपल्याला. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे घोटल्या झाल्या नाही पाहिजे. हे बघा, खूप टेस्टी वाटते, नक्की ट्राय करा या पद्धतीनुसार. विदर्भामध्ये खूप जास्त उन्हाळ्यामध्ये खूप जास्त असं चालते आणि गावी खूप छान जास्त चालते, गावी खूप बनवत असते असं. आणि गंजामध्ये चुलीवर हे बघा असं सारखं असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता थोडं जाड होते, जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. झालं आपलं. आता याला छान स्लो गॅसवर याला पाच मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून गद्द गद्द शिजू द्यायचं आहे, तेव्हा ते टेस्टी वाटते आणि छान होते. तर पाच मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, छान असं बेसन आपलं आंबट बेसन तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण खूप सारा सांबार टाकायचा आहे, कारण तो सांबार आणि छान टेस्टी बनते आपलं बेसन. खूप सारा टाकायचा. याला आंबट बेसन, सांबाराचे बेसन म्हणू शकता. आणि गरमागरम भाकरीसोबत हे बघा असं भातासोबत पण खाऊ शकता, कशासोबत पण खाऊ शकता. आणि झटपट होणारी रेसिपी आणि चवदार पण तेवढीच. हे बघा छान बेसन, हे बघा सांबार पण खूप सारा झाला. तर आणखी मी दोन मिनिट याला होऊ देते. झाकण ठेवायचं आहे वाफ धरून. तर दोन ते तीन मिनिट झालेलं आहे, झालेलं आहे आता आपलं बेसन तयार. हे बघा. आणि चिंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी तीन ते चार चिंचा घेतल्या छोट्या छोट्या, कारण तर गोड होती चिंच, जास्त खूप सारी आंबट नव्हती. तर यानुसार तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. हे बघा झालं आपलं बेसन तयार. गरमागरम, गरमच छान वाटते असं बेसन, थंड चांगलं नाही वाटत. तर रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.